मुलांनो, लग्नासाठी संस्कारी साधी भोळी मुलगी कशी शोधावी? आजच्या काळात प्रत्येकाला संस्कारी, साधी आणि भोळी मुलगी हवी असते. पण अशी मुलगी ओळखायची कशी हा मोठा प्रश्न असतो. संस्कार म्हणजे फक्त कपडे किंवा बोलणं नाही, तर विचार, वागणूक आणि मनाची शुद्धता असते. साधेपणा म्हणजे कमी बोलणं नाही, तर खोटेपणा नसणं असतं. भोळेपणा म्हणजे अज्ञान नव्हे, तर स्वच्छ मन आणि विश्वास ठेवण्याची वृत्ती असते. अशी मुलगी शोधताना फक्त बाह्यरूप पाहून निर्णय घेऊ नये. तिचं कुटुंब, सवयी, विचारसरणी याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. संस्कारी मुलगी घर जोडते, नातं जपते आणि समजून घेते. ती स्वतःपेक्षा नात्याला महत्त्व देते. म्हणून योग्य निरीक्षण आणि संयम गरजेचा असतो. चला तर मग पाहूया अशी संस्कारी साधीभोळी मुलगी कशी शोधावी. नंबर 1, तिचं बोलणं आणि भाषा पहा. तिचं बोलणं आणि भाषा हा तिच्या संस्काराचा, विचाराचा आणि स्वभावाचा आरसा असतो. ती इतरांशी बोलताना शब्दांची निवड कशी करते हे फार महत्त्वाचं असतं, कारण आदराने बोलणारी व्यक्ती समोरच्याच्या मनाची किंमत ओळखते. मोठ्यांशी नम्रपणे बोलणं म्हणजे केवळ शिष्टाचार नाही, तर मनातून आलेला आदर असतो. ती रागातही अपशब्द न वापरता संयम राखते का ते पाहणं गरजेचं असतं, कारण कठीण प्रसंगी माणसाचं खरं रूप बोलण्यातूनच दिसून येतं. सतत टोमणे मारणं किंवा तुच्छतेने बोलणं हे नात्यांमध्ये विष पसरवतं, तर गोड आणि सुसंस्कृत भाषा नात्यांना घट्ट बांधून ठेवते. जी स्त्री सगळ्यांशी सन्मानाने बोलते ती घरात शांतता निर्माण करते. तिच्या बोलण्यातून अहंकार नाही, तर समजूतदारपणा जाणवतो आणि म्हणूनच तिचं बोलणं आणि भाषा हे तिच्या व्यक्तिमत्वाचं अत्यंत महत्त्वाचं लक्षण ठरतं. नंबर 2, कुटुंबाशी वागणूक कशी आहे ते पहा. आई वडील, आजी आजोबा यांच्याशी तिचं नातं कसं आहे हे नीट पाहणं खूप गरजेचं असतं, कारण घरातल्या माणसांशी ती ज्या पद्धतीने वागते त्यातून तिचे संस्कार स्पष्टपणे दिसून येतात. ती मोठ्यांचा आदर करते का आणि त्यांच्या भावना समजून घेते का हे महत्त्वाचं असतं. घरातील जबाबदाऱ्या आनंदाने स्वीकारते का की सतत तक्रार करत राहते हेही लक्षात घ्यायला हवं. आजी आजोबांशी प्रेमाने बोलणं आणि आई वडिलांची काळजी घेणं हे तिच्या मनातील माणुसकी दर्शवतं. अडचणींच्या काळात कुटुंबाला आधार देते का हे तिच्या स्वभावाचं खरं रूप दाखवतं. केवळ स्वतःपुरता विचार न करता संपूर्ण कुटुंबाचा विचार करणारी स्त्री घरात स्थैर्य आणते. कुटुंबात समजूतदारपणा ठेवून नात्यांना जपते का हे पाहणं आवश्यक असतं, कारण अशी वागणूक पुढे सासरच्या नात्यांनाही तितक्याच प्रेमाने निभावते आणि म्हणूनच कुटुंबाशी तिची वागणूक हे तिच्या व्यक्तिमत्वाचं आणि संस्कारांचं अत्यंत महत्त्वाचं लक्षण ठरतं. नंबर 3, दिखाव्यापेक्षा साधेपणा आहे का? दिखावा करणं हा स्वभावाचा भाग नसून तो अनेकदा असुरक्षतेतून येतो, तर साधेपणा हा मनातील समाधान दर्शवतो. तिला खूप फाजील प्रदर्शन न करता साधं आणि स्वच्छ राहणं आवडतं का हे पाहणं महत्त्वाचं असतं. कपडे, दागदागिने किंवा बोलण्यातून सतत स्वतःचं प्रदर्शन करणं तिला आवडतं का हे लक्षात घ्यायला हवं. साधेपणातही आत्मविश्वास असणारी स्त्री स्वतःला सिद्ध करण्यासाठी दिखाव्याची गरज भासत नाही. गरजेपेक्षा जास्त खर्च करण्याची सवय आहे की मर्यादेत राहण्याची समज आहे, हेही यातून कळतं. साधेपणावर प्रेम करणारी व्यक्ती नात्यांमध्येही प्रामाणिकपणा ठेवते आणि म्हणूनच दिखाव्यापेक्षा साधेपणा आहे का हे पाहणं तिचा स्वभाव ओळखण्यासाठी अत्यंत गरजेचं ठरतं. नंबर 4, ती खोटी दिखावटीची नाही ना? खोटं बोलणं आणि नाटक करणं हे स्वभावात असेल तर नात्यांमध्ये विश्वास टिकत नाही. त्यामुळे ती बोलण्यात आणि वागण्यात किती खरी आहे हे पाहणं फार महत्त्वाचं असतं. समोरच्याला खुश करण्यासाठी खोट्या गोष्टी सांगते का हे लक्षात घ्यायला हवं. गरज नसताना दिखावा करणं किंवा वेगळंच रूप दाखवणं हे नंतर त्रासदायक ठरू शकतं. जी मुलगी मनापासून साधी आणि खरी असते तिला नाटक करण्याची गरज भासत नाही. ती जशी आहे तशी स्वतःला स्वीकारते आणि समोरच्यालाही तशीच वागणूक देते. खोटेपणा नसलेली मुलगी सहसा भोळी, स्पष्ट आणि मनाने स्वच्छ असते आणि म्हणूनच ती खोटी दिखावटीची नाही ना हे पाहणं तिच्या स्वभावाची खरी ओळख करून देतं. नंबर 5, ती इतरांचा सन्मान करते का? ती फक्त आपल्या माणसांचीच नाही तर घरकाम करणारी माणसं, लहान मुले आणि गरीब लोक यांच्याशी कशी वागते हे पाहणं फार महत्त्वाचं असतं. कारण खरी संस्कृती ही अधिकार असलेल्या लोकांशी नव्हे तर दुर्बलांशी वागण्यातून दिसून येते. ती त्यांच्याशी प्रेमाने आणि आदराने बोलते का हे लक्षात घ्यायला हवं. गरज नसताना ओरडणं, कमी लेखणं किंवा अपमान करणं तिच्या स्वभावात आहे का हे पाहणं आवश्यक असतं. जी स्त्री इतरांच्या भावना समजून घेते ती माणुसकी जपते. लहान मुलांशी संयमाने आणि गरिबांशी सहानुभूतीने वागणं तिच्या मनाशी मोठेपण दाखवतं. अशी सवय पुढे नात्यांमध्येही आदर आणि समजूतदारपणा निर्माण करते आणि म्हणूनच ती इतरांचा सन्मान करते का हे पाहणं तिच्या व्यक्तिमत्वाचं अत्यंत महत्त्वाचं लक्षण ठरतं. नंबर 6, सोशल मीडियाचा अतिवापर टाळते का? आजच्या काळात सोशल मीडियाचा वापर कसा आहे हे तिच्या विचारांची दिशा दाखवतं. सतत मोबाईलमध्ये गुंतून राहणं आणि प्रत्येक गोष्ट सोशल मीडियावर टाकणं तिला आवडतं का हे पाहणं गरजेचं असतं. मर्यादित वेळेत सोशल मीडिया वापरणारी व्यक्ती वास्तव आयुष्याला जास्त महत्त्व देते. काय शेअर करायचं आणि काय टाळायचं याची समज तिच्याकडे आहे का हे लक्षात घ्यायला हवं. उगाचच दिखावा, वादग्रस्त पोस्ट किंवा अनावश्यक रील्स यामध्ये ती गुंतते का हे पाहणं आवश्यक असतं. सुसंस्कृत वापर करणारी मुलगी स्वतःची प्रतिष्ठा जपते. ती नात्यांमध्येही गोपनीयता आणि मर्यादा पाळते आणि म्हणूनच सोशल मीडियाचा अतिवापर टाळते का हे तिच्या स्वभावाचं आणि विचारांचं महत्त्वाचं द्योतक ठरतं. नंबर 7, तिच्या सवयी स्वच्छ आणि शिस्तबद्ध आहेत का? दैनंदिन सवयी माणसाच्या स्वभावाचं खरं चित्र दाखवतात.
त्यामुळे तिला वेळेचं भान आहे का आणि काम वेळेत पूर्ण करण्याची सवय आहे का हे पाहणं महत्त्वाचं असतं. स्वतःभोवती स्वच्छता ठेवते का आणि वस्तू नीटनेटकेपणाने वापरते का हे लक्षात घ्यायला हवं. स्वच्छ राहणं म्हणजे फक्त बाह्य देखावा नसून मनाची शिस्तही त्यातून दिसते. अस्ताव्यस्तपणा आणि आळशीपणा सवयीचा भाग आहे का हेही पाहणं आवश्यक असतं. जी स्त्री शिस्त पाळते ती घरातही सुव्यवस्था ठेवते. छोट्या छोट्या गोष्टींमध्येही नीटनेटकेपणा ठेवणं तिच्या साधेपणाचं लक्षण असतं आणि म्हणूनच तिच्या सवयी स्वच्छ आणि शिस्तबद्ध आहेत का हे पाहणं तिच्या व्यक्तिमत्वाचं खरी ओळख करून देतं. नंबर 8, ती ऐकून घेण्याची तयारी दाखवते का? नात्यामध्ये फक्त बोलणं नाही तर शांतपणे ऐकून घेणंही तितकंच महत्त्वाचं असतं. ती समोरच्याचं म्हणणं मध्येच न तोडता ऐकते का हे पाहणं गरजेचं असतं. वेगळं मत असलं तरी समजून घेण्याचा प्रयत्न करते का हे लक्षात घ्यायला हवं. फक्त स्वतःचं बोलणं बरोबर आहे असा हट्ट धरते का हेही पाहणं आवश्यक असतं. समोरच्याच्या भावना ओळखून प्रतिसाद देणं तिच्या समजूतदारपणाचं लक्षण असतं. ऐकून घेणारी मुलगी वाद वाढवत नाही तर संवादातून मार्ग काढते. अशी सवय नात्यांमध्ये आदर आणि विश्वास निर्माण करते आणि म्हणूनच ऐकून घेण्याची तयारी दाखवणारी मुलगी खऱ्या अर्थाने संस्कारी असते. नंबर 9, तिच्या अपेक्षा वास्तववादी आहेत का? नातं टिकवण्यासाठी अपेक्षा वास्तवाशी जुळणाऱ्या असणं फार महत्त्वाचं असतं. ती आयुष्यात सर्व काही लगेच हवं असा हट्ट धरते का हे पाहणं गरजेचं असतं. गरज आणि हौस यामधला फरक तिला कळतो का हे लक्षात घ्यायला हवं. अवास्तव मागण्या करून सतत असमाधान व्यक्त करते का हे पाहणं आवश्यक असतं. साधं पण स्थिर आणि शांत जीवन तिला मान्य आहे का हे महत्त्वाचं ठरतं. मिळालेल्या गोष्टीमध्ये समाधान मानण्याची सवय तिच्याकडे आहे का हेही बघायला हवं. जी स्त्री छोट्या आनंदातही सुख शोधते ती नात्यांना जपते आणि म्हणूनच तिच्या अपेक्षा वास्तववादी आहेत का हे तिच्या विचारांची आणि स्वभावाची खरी ओळख करून देतं. नंबर 10, तिच्या डोळ्यात आणि वागण्यात निरागसपणा आहे का? खरा भोळेपणा हा फक्त बोलण्यातून व्यक्त होत नाही तर तो डोळ्यात आणि वागण्यातून सहज दिसून येतो. ती समोरच्याशी प्रामाणिकपणे आणि स्वच्छ मनाने वागते का हे पाहणं महत्त्वाचं असतं. गरज नसताना चलाखपणा किंवा स्वार्थी वृत्ती दाखवते का हे लक्षात घ्यायला हवं. तिच्या बोलण्यात आणि कृतीत साधेपणा आणि पारदर्शकता आहे का हेही पाहणं आवश्यक असतं. निरागस स्वभाव असलेली मुलगी कोणालाही फसवण्याचा विचार करत नाही. ती नात्यामध्ये स्वार्थ न ठेवता विश्वास ठेवते. तिचं हसणं, बोलणं आणि वागणं हे नैसर्गिक असतं आणि म्हणूनच डोळ्यात आणि वागण्यात दिसणारा निरागसपणा हे तिच्या व्यक्तिमत्वाचं अत्यंत महत्त्वाचं लक्षण ठरतं. या सर्व गुणधर्मांवरून तिच्या खऱ्या स्वभावाची ओळख झाली. त्यामुळे तुम्हाला हा विषय आवडला असेल तर लाईक करा, तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अधिक अशा माहितीकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.